आला बाळाला तर भार्गव आला तर खुश आहे तू? हा, तुझ दादा आहे का? तुझ भाऊ आहे? असं नाही, असं इतकं नसतं बाबा, थोडं थोडं लांबून. आपला छोटा भाऊ आहे ना.
हा, फक्त त्याला जोरात
तू खुश आहे का बाळ आलं तर? हा
जोरात काहीच करायचं नाही त्याला, सगळं करायचं पण हळूहळू.
दादा दा दा म्हणतो दाई.
दादा दादा दादा
तू म्हण हॅलो. तसं नाही का, तू गोल नाही फिरू, बस खाली, खाली बस, गोल नाही फिरू बाळा.
हॅलो.
बस करतो. हं? कुठे आहे तुझा अभ्यास आहे का?
माझा शाळेत आहे.
इथं स्टडी कोण करतो? हं? तू स्टडी करतो ना होमवर्क? तुला होमवर्क दिलेला, होमवर्क करतो का? तर हे बघा, सकाळी सकाळी मस्ती सुरू झाली. आम्ही आलोय संभाजीनगरला. पिलू पाय इकडे घे बाळा तुझे. सकाळी सकाळी मस्ती सुरू झाली म्हणजे बाबूची. हा माझे छान छान बाबू आहे हा एक, माझे छान छान बाबू. भार्गव, अ बालगाव, अशी मस्ती घालताय सकाळी सकाळी. काल आम्ही कोळपेवाडीवरून आलो इकडं आणि रात्री नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ झाले होते आम्हाला यायला. तर मग तेव्हा काय एवढं शूट नाही केलं, यांच्या दोघांचंच केलंय शूट. आणि आता परत शूट करते, म्हणलं करा शूट. पप्पाच्या हात पकडते, तिचे पप्पा अजून झोपलेले. काल आता आम्ही आलेलो इकडे संभाजीनगरला आता, आणि आमचे devansh ते आमचे devansh त्यांची चालली मस्ती. आता खाली जाऊ आणि वरती अजून बेडरूममध्ये आम्ही खाली जाऊ आणि मग चहा वगैरे आवरू पटकन, स्वयंपाक वगैरे करू. ओ बाळावर लक्ष द्या ना दोन मिनिट. आता पटपट आवरू आणि आम्हाला पण जायचं जळगावला. अजून devanshला माहीत नाहीये आम्ही जळगावला जाणार आहे असं, म्हणून मी बाहेरून शूट करते. तर त्याला काही सांगितलं नाही जायचंय म्हणून. आता बघू जाऊ, आज आम्हाला जाणंच आहे कारण उद्यापासून यांची ड्युटी सुरू होणार आहे म्हणून जावं लागेल. तर चला मग आता जाते मी खाली पटकन. तो आज भात खायला येतोय का आमच्यासोबत जळगावला?
हो हो त्याला तिकडं आणि त्या त्या गुंडे
नाही ना, मी जेवण करायला येतोय.
अरे तू आजी बाबा जवळ थांब
दोन पंधरा पंधरा आठ दोन.
पिल्याव. चला आता आम्ही जातो, तू आजी बाबाकडे थांब.
हा.
हा शहाणा मुलगा आहे तो.
नाही ना, त्याला
नाही.
हा म्हणला तो.
यायचंय तिकडे ना, असं काय करताय?
नाही बाबा.
ते आळ्याचं भात खायचंय त्याला.
<laughs> मला
आम्ही चाललोय त्या याला पुढं
ते तुम्ही चालले का फिरायला? भंडारदराला चालले ना?
जाणार आहे ना आम्ही भंडारदरा.
बापरे, चिंचोलीला बी चालले?
हा
पिल्ला घेऊन या बरं का आता तुम्हाला. छान छान.
ते
तुम्हाला चिंचोलीला जायचंय.
चिंचोलीला जायचं आपल्याला, तिथं ते पिल्ल येतो अं, याची हो इथं नकोच, ते पोरगच नको इथं, नकोच इथं.
ते मग चिंचोलीला. अय्यो नको म्हणते आता बाबा तुला.
नको, ते बरं आहे तिकडेच बरं आहे ते. आणि त्याला काय करा बरं का, त्या शाळेत टाका आणि ते आळायचं भात ते खाऊ घाला ते बरं आहे.
हम्म हा हा तिथं आळायचं भात खाय आता.
आळायचं भात खातो ते नाही नाही ते गुंडे पोरात बरं आहे
तिथं शाळा चांगली नाही पिल्लू, ते मारता बाबा, ते टीचर लय डेंजर तिथले.
बाबा, ते तेच टीचर पाहिजे.
इथले तुझे टीचर किती छान आहे, किती छान जवळ जवळ शाळा आहे तुझी.
मूर्ख मुलाच्या शाळेमध्ये टाका त्याला. हा
मग तुला तिथं पप्पा सोडून देते ना, मग तुला घ्यायला कोण येईन तिथं रोज रोज शाळेत?
हा मूर्ख मूर्ख मुलाच्या शाळेत घाला त्याला तिथं.
मला मला
पिलू वळव गाडीचं, जाऊ दे त्याला. मागचं करू बंद.
तुम्ही हे करता का?
हम्म.
ते हिरवं होतं वर आणलं.
काय?
भार्गव अजून ये कस काय ये ना खाली, त्याला समजलं गेलेले, गाडी गुडी पाहून घेतली, पण म्हणतो भार्गव फार तिसरा पारा, भार्गव अजून कसं येत नाही खाली.
हा हम्म. आता
शोकेल ते पण शोकेल ते पण स्वप्नेल.
हम्म येतो बाबा, त्याचं काय, ते- त्याचं तिकीटच आहे, त्याला काय आहे? झोपून जा, झोपून जा तिथं झोप असं, शाबास.
परत आहे का बाबा आम्ही तुला घ्यायला?
आता आम्ही जळगावला. devansh रडत होता पण आता त्याला ठेवून जावं लागतंय, कारण त्याची शाळा इथंच आहे, त्याच्यामुळे त्याचं ऍडमिशन इथं घेतलं असल्यामुळे मग त्याला थांबावंच लागलं. पण जीव नव्हता होत सोडून जायचं, पण जावं लागतंय आता. बाहेर बसला मस्त. तर devansh खूप जास्त मागं लागला होता, पण त्याला आणू नव्हतं शकत, कारण त्याच्या शाळेमुळे, त्याचे ऍडमिशन तिथं असल्यामुळे त्याला इकडे घेऊन येत नव्हते. आणि जरी आणायचं म्हटलं असतं तर त्याचे थोडेसे खाडे पडले असते, सुट्ट्या पडल्या असत्या, त्याच्यामुळे नको वाटतं. कारण मुलांचं कसं शाळेत जर जात राहिले तरच त्यांचा मूड होतो की आपण परत शाळेत जावा, नाही तर घरी ठेवलं का त्यांचा लगेच मूड निघून जातो शाळेत न जाण्याचा, अभ्यास न करण्याचा. आणि त्यांना अभ्यास पण करू वाटत नाही मग नंतर शाळेत न जायची सवय राहिली तर. मग त्याच्यामुळं नको म्हटलं यायला. पण खूप वाईट पण वाटत होतं की आपण आपल्या मुलाला म्हणजे नाही का आपल्याजवळ नाही ठेवू शकत. म्हणजे त्याचे आजी बाबा खूप लाड करतात हे मला पण माहिती आहे, पण मग एक जीव असतो आईचा की आपल्या मुलाला आपण सोडून चाललोय, आणि वाईट वाटायचं मला निघताना खूप. आणि तो खूप जास्त रडला तरी मी काही जास्त शूट केलं नाही, कारण वाईट वाटतं ते तुम्हाला पण बघायला योग्य नसतं वाटलं आणि मला पण ते शूट करायला योग्य नव्हतं वाटत, कारण खूपच रडत होता तो, त्याला येऊच वाटत होतं. कारण तो खूप दिवस त्याच्या पप्पांजवळ होता, त्याचे पप्पा पण सुट्टीवर होते पंधरा दिवस, तर पूर्ण वेळ तो त्याच्या पप्पांजवळ असायचा. मी ज्यावेळेस कोळपेवाडीला गेले होते माहेरला त्यावेळेस त्याच्या पप्पांनीच पूर्ण वेळ सांभाळलं, म्हणजे तो जास्त करून पप्पाकडेच राहायचा, त्याला पप्पांची खूप सवय होऊन गेली. आणि मग सवय झाल्यामुळे मग त्याला आता असं वाटलं की मम्मी पप्पा आता दोघं पण चालले आणि मग मला नाही घेऊन चालले, आणि त्याला खूप बोर वाटत होतं की हे मला सोडून चालले असं वाटायचं त्याला. पण नाविलाज असल्यामुळे आम्हाला पण त्याला काही घेऊन येता आले नाही, त्याच्यामुळे मग नाही आणलं.
तर सुट्टी असली का शनिवार रविवार तर आई बाबा त्याला घेऊन येतच जातील इकडे सुट्टीला. आणि जर आम्हाला यांना जर काही सुट्टी भेटली तर आम्ही पण जाऊ शकतो तर त्याच्याकडे. पण त्याच्या शाळेच्या दृष्टीने आम्हाला विचार करावा लागतोय आता सध्या तरी की म्हणजे इकडं नको वाटतं, कारण इकडं कसं स्कूल लांब लांब पण आहे आणि त्याच्या पप्पांना पण एवढा टाईम नसतो. त्याच्यामुळं मग तिथे कसे बाबा त्याला हँडल करता सगळं, अभ्यास वगैरे घेणं, शाळेत नेऊन सोडणं आणणं. समोरच आहे शाळा पण तरी पण थोडंसं असतंच ना मुलांचं, सगळंच असतं. त्याच्यामुळं आणि मला एकटीला इथं काही हँडल नसं झालं, भार्गवला सांभाळून त्याला शाळेत नेऊन सोडणं किंवा आणायला जाणं थोडं अवघडच गेलं असतं. त्याच्यामुळं मग त्याची ॲडमिशन आम्ही तिथंच घेऊन टाकलं आणि तिथं घेतलं. पण मग त्याच्या फ्युचरच्या दृष्टीने पण आम्हाला विचार करावा लागेल की नाही इकडं शाळेत जर टाकला त्याचा इथे अभ्यास पण नसता झाला, कारण तो इथे खूप लाडका होता पप्पाचा पण आणि माझा पण, आणि त्याने आमचं जास्त करून काही ऐकलं नसतं अभ्यासाच्या बाबतीत. तिथं कसं बाबा व्यवस्थित त्याचा अभ्यास पण घेता आणि व्यवस्थित सगळं करता आई बाबा दोघं पण मिळून, आणि त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही आहे. पण वाईट वाटतंच बाबा की आपण चाललो त्याला सोडून, आणि त्याला पण वाटतं की माझे आई बाप मला इथं सोडून जातात. पण त्याला जास्त करून बाबाची पण सवय आहे तिथे आणि बाबांशिवाय पण त्याला करमत नाही. इकडं आणलं का इकडे पण तो नुसतं बाबा बाबा करत असतो आणि मग बाबांना तर यायला इकडे टाईम नसतो. त्याच्यामुळे बाबांचे पण भरपूर काम असतं संभाजीनगरला, मग बाबांचं पण काही येणं होत नाही. मग तो पण असं बाबा बाबा करायचा. सुरुवातीला आम्ही शाळेत नव्हतं टाकलं त्यावेळेस त्याला इकडेच आणलं होतं, पण तो इथे आल्यावर बाबा बाबा करायचा आणि त्याला बाबाची सवय असल्यामुळे मग तो परत त्याच्या मनानेच तिकडे गेला होता निघून. आणि असंच होतं, तो इकडे जर आला दोन तीन दिवस तर तरी निघून जातो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असं, बाबा आणि आई ते आले होते, पंधरा वीस दिवस होते इथं. तर तो राहिला तोपर्यंत आणि आई बाबा आले तर मग त्याला लगेच जावं असं वाटलं आणि मग आई बाबांबरोबरच तो लगेच रिटर्न निघून गेला, तो काही थांबला नाही. आणि त्याने आम्हाला तसंच केलं असतं, दोन तीन दिवस राहिला असता आणि म्हटलं असता की मला जायचं आहे पुन्हा बाबाकडे, मग त्याच्यामुळं नको म्हटलं जाऊ द्या आता, त्याची शाळा पण चालू आहे आणि ख-, सुट्ट्या पण पडतात. तरी ते आम्ही घाटामध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला मी म्हटले होते ज्यावेळेस आम्ही अजिंठा घाटामधून जाऊ त्यावेळेस तुम्हाला नक्की मी तो व्ह्यू दाखवेल किती छान झाला. तर खूप जास्त पाऊस पडून गेलेला होता आणि मस्तपैकी वातावरण झालेलं होतं थंड आणि आम्ही इथे थांबलो होतो फोटोशूट करण्यासाठी. तर तुम्ही पण बघू शकता वातावरण कसं झालंय. तर
कुठं आलेलो आपण सांग.
इकडे बघ पापा, पापा, पापा फोटो काढता का रे आपले फोटो व्हिडिओ व्हिडिओ हाय का हाय हाय हाय. जबरदस्त वातावरण आहे. मी म्हणलंच होते जेव्हा आम्ही अजिंठ्यातून जाऊन तेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवू.